जय खानदेश. कसं आहेत बठाजण मजा माना. तर मंडळी आज मी येलशे माहेरले आणि आते आखाजीले येलशे म्हणून तर आते पुरणपोळीना बेतशे मम्मी आईकडे. तर देखा आते पुरणपोळीनी तयारी होई राहिनी आणि कणिक भिजेल होती. तर पुरणपोळीनी कणिक कशी भिजतस आई मी पुढे सांगसूच, पण आते देखा आई आत्या आमनी तर आई आत्या आमनी कणिक वडी राहिनी आणि कशनी कडी कशी वडानी तर ती पहिले भिजाडी लेवानी आणि एक दीड तास मस्तपैकी तिला मुरू देवानी, मग मुरनी का व्यवस्थितपणे तिला अशी वडी लेवानी. तर देखा आत्याने छान अशी कणिक वडी लेले आणि मग आता आत्या त्यांना लोया भरावे आणि लोया भरायशी त्या लोया पाचटाला ठेवावे. मग लोया पाचटनात का मस्तपैकी त्यांना पुरणपोळ्या करावे. तर देखा आत्याने छान अशी कणिक मस्तपैकी वडी लेले आणि आता ठी दिले सेट करायला तिले. तर आता थोडा थोडा तिना मातून काडीशीन व्यवस्थित असा लोया भरावे आत्या, तुम्ही दखू शकता साठे. तर पुरणपोळी एक आमनं खानदेशनं वैशिष्ट्य, कितला बी पाहुणा मंडळी येऊ तर टाका का पुरण होई गे काम मग पाहुणचारनं. तर अशा प्रकारे आंबानरस जर राहस तर आंबान सरायमा ते पुरण हमखास राहस प्रत्येक घरोघर जर पाहुणा उन्हात ते. तर एकदम भारी पुरणपोळ्या राहतेस या आणि आमना खानदेशनी आई स्पेशालिटी शे. तर बठ्ठा जण कोणी बी काही बी उन उन्हाळ्यामा तर पुरणपोळी करतस म्हणजे करतस हमखास. आणि आई कणिक पहिले लांबाणी पडस का तवयच त्या पोळ्या व्यवस्थित येतस. तर दखा ते छान अशी कणिक आत्याने लांबाळी लिहिली आणिठी दिल्या ते. तर खापर ठेवले चुलावर एक साईडले आणि खापर मस्त तापणं का मग आत्या पुऱ्या करावे. तर याले खापर पुऱ्या मांडा बी म्हणतस मराठीमा आणि खापरीची पुरणपोळी असं सुद्धा म्हणतस. तर आई काय आपला शहरसमा इथलं काही भेटच नाही, तर शहरसमा भेटस पण मग आपली इकतली नाही पडस आणि जशी आपली घर गावकडनी चव रास तशी काही राहस नाही. तर ते का आता त्या कणिक मस्तून तोडी तोडी व्यवस्थित असं लोळा भरी राहिनी आणि आत्या आणि मस्तपैकी या लोळा भरा राहिने वाटींसारखा शेप देस आत्या आणि मग या लोळा भरीशीन पीठमा ठेवस. तर या लोळा भराने पण एक टेक्निक रास, जर लोळा पोकळ राहणार तर पोळी काय चांगली येस नाही, तर लोळा छान असा भरीव पाहिजे तर पोळी व्यवस्थित येस. बठ्ठा लोळा आत्या या प्रकारे भरली राहिनी आणि आई एकदम सुगरणी काम आहे आपला सारखाला काही जमाव नाही, जर व्यवस्थित दखत आणि आय समजिली तरच आपली करता येईल, नाही तर मग बटाई व्हिजास आणि चांगला चांगला लोकेसला सुद्धा येतीच नाही जर कणिक किंवा पीठ चांगलं मळ मळाल म्हणजे भिजेल नाही रास तर. तर अशा प्रकारे बठ्ठा लोया भरली राहिनी आत्या आणि लोळा मस्तपैकी आत्या थोडासा पीठ माठीशीन त्यासलं ठोकी लेतस. तर द काय पूर्ण कणिकना लोळा भरली राहिनी आत्या आणि आई कणिकना लोळा म्हणजे खूप क मोठी पोळी राहस तर दोन लोळा लेना पडतस एक पोळीले. तर अशा प्रकारे आपले कणिक लेना कणिकना लोळा आत्या भरिली राहिनी. पाच सहा पोळ्या ले करण्या राहतेस तर त्यांना प्रमाणसुद्धा मी तुम्हाला आता सांगसू. तर दखा ते कितला छान मस्तपैकी लोळा ठेवले ना त्या ते मम्मीनी बठा लोळा काढेला आणि का लिदा त्या पीठमातून आणि मस्तपैकी मम्मी ठोकीशीन एका ओला कपडा मा ठी राहिनी त्यासले पास्टाले.
तर व्यवस्थितपणे ठोकणा बी पडतच त्यासले, तरच पुरणपोळ्या पण व्यवस्थित येतेच, नाही तर मग पुरणपोळ्या पण बिघडानी शक्यता रास. तर त्यामुळे आई काळजी आपली लेणी पडस पुरणपोळ्या करताना. तर घरमातला बठ्ठासले आमना घरी पुरणपोळ्या येतीस असं नाही आहे, मन आजील भलत्या भारी येत ताई आजीले आणि मग मम्मी मम्मीला पण मस्त येतीस. तर मम्मी पण शिकेले, पण मम्मीने पण छान येतीस. मन जरा जास्त जण राहत तर आम्ही आत्याला बोलायले तसं आत्यानं भारी पोळ्या राहतीस. तर अशा प्रकारे आम्ही मस्तपैकी पोळ्या करायनात मम्मी आणि आत्या. तर या पोळ्यासनं प्रमाण आता तुम्हाला सांगस मम्मी. तर एक आपले जर चार ते पाच पोळ्या करणार राहतील ते एक किलोप्रमाणे आपण गहूनं पीठ लेवानं आणि आई गहूनं पीठसुद्धा आपले साधं चालच नाही, तर पुरणपोळ्यासनं सुद्धा गहू वेगळा राहतस. तर ते पुरणपोळ्यानं ग ना गहू मस्तपैकी दळी लेवाना चक्कीवर छान आणि गिरणीवर दळीशीन मस्तपैकी बारीक कपडामा मस्त गाळी लेवाना, गाळीशीन मस्तपैकी मग त्याले पण प्रमाण रास मीठनं तेलनं हळदनं, कोणी कोणी मैदा टाकतस कोणी मेथी टाकस पोळीसले वाकेवांसाठी. तर छान असं मस्तपैकी कणिक पहिले मळी लेतस आणि तिला चांगली एक दीड तास भिजवू देतस, मुरू देतस. मग त्यानंतर मग या अशी कणिक आत्यानी पहिला व्हिडिओमा होडी तशी कणिक होडी लेतस आणि मग परत ते ते थोडीशी टी देतस, मग लोळा भरतस, मग लोळा परत पीठ माशी टीशीन अशापैकी अशा प्रकारे त्यासली मस्तपैकी रू ओला रुमालमा पाष्टाले ठेव देतस, म्हणजे थोडंसं व्यवस्थित असं ती कणिक होई जास सेट होई जास ती कणिक. आणि त्यानंतर मग पुरणपोळ्या करतस. असा बठ्ठा पुरणपोळी कराना प्रकार रास आणि खूप किचकट काम आहे पुरणपोळ्या करणं, म्हणजे इथली गरमीमा पुरणपोळ्या करणं म्हणजे काही साधी गोष्ट नाही आहे. पहिलेच वरतून इथलं गरम वस आखो चुली चुलाजवळ बटीशन जास्तच गरम वस आणि ह्या चुलाजवळ तर भलतेच डेंजर आस लाग राहीन ती, मग इथला दूर होतो तरी सुद्धा मला आस लाग राहीन. त्याने समोर तुमले खाट दिखी राहीन, या खाटलीवर भरीशीन आत्तानी इथल्या पोळ्या करेल होत्यात. तर तुमले एक किलो न प्रमाण सांगस मी, चार ते पाच पोळीस न प्रमाण सांगस. एक किलो पीठ लेवानं गव गहूनं आणि त्यानंतर मग दोन अडीच वाट्या हरभरान डाळ लेवानी, म्हणजे अर्धा किलो हरभरान डाळ लेवानी. नंतर हरभरान डाळ दिशी का मग अर्धा किलो गूळ लेवाना. मग पहिले ते कणिक व्यवस्थित भिजी लेवानी, मग डाळ शिजली लेवानी आणि नंतर मग आपले पुरण कसं करणं आहे ते सांगस मी आता तुमले. तर पुरण आपले जसं आपण तेलोऱ्या करतोस किंवा तव्यावरनं पुरणपोळ्या करतोस त्यांपेक्षा पुरणनी कन्सिस्टन्सी पातळ पाहिजे, तर जास्त घट्ट पुरण चालच नाही या पोळ्यासले. घट्ट पुरण जर राहिनं तर ते व्यवस्थित पसरस नाही, तर पातळ पोळी राहिनी तर व्यवस्थित मस्तपैकी पसरस. आणि पुढे द तुम्ही दक्षातच कसं आत्या पुरणपोळी करावे असं तर देखा मस्त लोळ्या अशा पाष्टी राहणार बागी बागी. तर दखिल्या तुम्ही मस्तपैकी. आणि आता आत्ता दखाडी तुमले कशा पोळ्या करस आत्या, तर आते दखा दोन मी तुमले बोलनूच की पुरणपोळी कराले आई खापरवरनी पुरणपोळीले दोन गोळा लागतस, तर दोन मोठा मोठा लोळा लेले आत्याने आणि त्या असा हातेवरी मस्तपैकी पसारी राहिनी आणि मोठा करायनी त्यासले.
दोन्ही लोळासले मस्तपैकी अशी पसारली आणि मग एवढं मोठं पुरण लिहिलं जर एक वाटीनं प्रमाण इथलं पुरण लागणं होई एक पोळीले आणि इथलं लागसच तर ते एका लोळावर टाकी लिहिलं पुरण, दुसऱ्या लोळावर इथे पुरण व्यवस्थित असं झाकीली राहिनी म्हणजे बंद करली राहिनी तो दुसरा लोळा. आणि आता दखा पीठ पीठवरी मग व्यवस्थित असं त्या लोळाले हातेवरी मोठी करी ती पोळी आणि मग थोडीशी लाटेली आणि दखा तुम्ही आता व्यवस्थित हात हातवरी लाटावे आत्या आणि मस्त एक हाता खापरवर पोळी शिजी जायले तयार होई जायले. आता आत्या मस्तपैकी लाटी राहिनी ती पोळीले आणि हलका हातातून लाटणं पडस नाही तर पोळी फाटायची शक्यता रास जवळ आपण लाटतच तवयच. तर व्यवस्थित हलका हातेवरी हळ बागी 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 लाटिली राहिनी आत्या. आणि आई पोळी करणं म्हणजे खूप सुगरणीसनं काम रास, जास्त कोणा असं आपल्यासारखं काम नाही आई पोळी करणं म्हणजे. आणि व्यवस्थित दखा कितली मोठी होई राहिनी पोळी आणि पूर्ण पोळपाट भर पोळी करावी आत्या. तर आता आत्या आत्याने व्यवस्थित म पोळी मस्तपैकी लाटीलेली आणि हलका हातेवरी काठसुद्धा बारीक करली राहिनी. आणि ज्या बाईनी पोळी काठसवर बारीक रास ती बाई म्हणजे एकदम सुगरण असं मानतस. तर दखा आत्याने मस्तपैकी बठ्ठा साईडतून काठ बारीक करलेले आणि आत्या त्या हातवर पोळी थोडीशी लिले व्हावे आणि असं हातली नंतर आत्या वर हात करीशीन मस्त गोल गोल हात फिरायले व्हावे आणि नंतर खापरवर पोळी टाकावे. दखा तुम्ही दखू शकता साठे आणि मस्त खापर भरीशीन आत्याने पोळी करेले. तर एवढा गरमी मा एवढं पेशन्स टीशी नाही काम करणं म्हणजे साधी गोष्ट नाही आहे. तर खूप सुगरणसनं काम शे आणि जी बाईनी पोळी मस्तपैकी बारीक उनी ती बाईलेच खरंच सुगरण म्हणतस. म्हणजे असं एक म्हण शे आमना अहिराणीमा खानदेशी भाषामा की बाई देखू देखो होटतून आणि पोळी देखो काटतून. तर आई विशेष विशेषण लायले या पोळी मागे. तर आमना खानदेशना लोके देखा कितला हुशार शेतस. आपला पूर्ण महाराष्ट्रमा का कठे बी फिरा तुम्ही पण अशा पोळी फक्त खानदेशनीच एक फेमस पोळी शेती. तर असं कुठे बी भेटाव नाही. आणि खानदेशना लोक इतला हुशार बी राहीशीन त्यासले बिलकुल गर्व नाहीत बिचारा, भलता साधा बोळा माणसे शेतस आणि खूपच हुशार शेतस. पण यासना लागूनचले खरंच वाव भेटायला पाहिजे बटा ठिकाणतून. तर अशीच मी आशा करस आणि खरंच आमना खानदेश खूप पुढे जावो अशी मी देवाकडे प्रार्थना सुद्धा करस. तर आता देखा दुसरी पोळी सुद्धा याच प्रकारे करेली राहिनी. तर पोळी करणं खूप म्हणजे खूप विशेष शे. तर अशा पोळ्या बठासले येवत आणि म्हणजे येतीन असं काही सांगता नाही असं आपले, कारण ज्यांना त्यांना आर्ट असते. आणि खरंच मी बठा बायकासले मानसू खानदेशना की खरंच कितल्या हुशार आहेत त्या, इथला पेशन्स टिशीन इथलं काम करणं म्हणजे साधी गोष्ट नाही. आखो साडी बिडीमा कितला घाम येस आणि त्यामा पोळ्या करतीस त्या बिचाऱ्या आणि बठ्ठा पाहुणसले एकदम आदर सत्कार करतीस, त्यासले एकदम प्रेमतून खावाडतीस. तर आईच महत्वानं राज कितला बिन पैसा कमाडा आपण, पण जे दोन गोष्ट प्रेमातून बोलणं आणि प्रेमतून खाऊ घालणं आई बठासना बठासनाच म्हणजे करतच नाही, बठाच करतच नाही, काही विशेष ठराविक लोकेच राहतस की त्यासले इथलं प्रेम राहस आपल्याबद्दल. तर दखा तुम्ही कितलं भारी मस्तपैकी आत्या दुसरी पोळीसुद्धा करी राहिनी. तर अशाच प्रकारे आत्याने मस्तपैकी बठ्ठ्या पोळ्या कर्यात आणि मी दख दखतच राही गो की कितलं मस्त पोळ्या करत, कारण म्हणे आजीसुद्धा खूप छान पोळ्या करस, पण आता आजीना हात मुड जायले म्हणून आता काय आजी करस नाही, पण मम्मीने त्या बठ्या करतीस. तर मनी बंधू आत्या म्हणून दाखल्या आत्या आहे, तर त्या आत्याने पोळ्या तर तू एकदम भारी राहतीस. म्हणजे तुम्ही बिना दातवाला माणूसले जरी खावायला दिला तरी तो खाईली, इतल्या छान पोळ्या करस आत्या. तसंच आई आत्यासुद्धा करस. आणि प्रत्येक वेळेस माले अरुण पप्पांसाठी आई आत्या आम्ही जवळ नाशिक येस तवे पोळ्या करी शिंदेस, त्यासले खूप पुरणपोळ्या आवडतेस म्हणून. आणि आत्याने हातण्या पोळ्या आमले बठ्ठासलेच खूप आवडतेस. तर का आत्या दुसरी पोळीसुद्धा करी राहिनी. तर आमने आत्या खूप साधी बिचारी, लगेच इजास पोळ्या करायला बोलावं होतं. आणि मम्मीनी तर एकदम बेस्ट फ्रेंड आहे म्हणून मग आमले काही टेन्शनच नाही आहे. तर पटापट बठ्ठ्या पोळ्या एकदम म्हणजे अर्धा तास मस्तच नाही, भरपूर पोळ्या टाकलेल्या होत्या, तिथला स्पीड पण येते आत्यान त्यासले. तर पूर्ण सगळ्या पोळ्या खापर भरी भरी शिनट टाकेलेत आत्यानी, तुम्ही दाखवू शकतस. आणि जाळ बी लावाना सुद्धा एकलीच पूर्ण हँडल कर राहिने आता, आत्यांजवळ कोणी बटेल सुद्धा नाही. तर इथलं व्यवस्थित काम आहे, म्हणजे इथल्या सुगरणी शेत आपल्याकडनं बाया आई सांगा ना उद्देश. आणि हे आपल्याकडनं बाया डाळी साळी सगळंच घर करतीस, आत इथला कष्ट करतीस बिचाऱ्या. तर त्यासनी सुद्धा भलती चांगली प्रगती हो असंच मी त्यासले शुभेच्छा देस. आणि का खाटभर शिशीन आत्याने मस्तपैकी भारी पुरणपोळ्या करेलेत बारीक चटक. तर या पोळ्या मनसाठीच करेलेत स्पेशली, मला नाशिकले लई जावांसाठी. आणि पाहुणासुद्धा मम्मींकडे जेवायला होतात आज, तर पाहुणासले पोळ्या आहेत त्या. तर आत तुम्ही सुद्धा आमना घर आंबान रस आणि पुरणपोळ्या खावाले. तर आज ना आपला पुरणपोळीच ना स्पेशल खानदेशी व्लॉग तुम्हाला कसा वाटणार नक्कीच मला कमेंट करीशीन सांगा. आणि आज ना व्लॉग जर आवडेल होई तर नक्कीच आपला चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर आपला खानदेश अशाच प्रकारे आपले पुढे लई जावा नशे, त्यामुळे आपण एकमेकासले सपोर्ट करसू तरच आपण पुढे जासू. तर तुम्ही सुद्धा मला सपोर्ट करा, मी तुमले सपोर्ट करसू, या थ्रू आपण पुढे जासू. तर चला तर मग भेटूयात असाच एका नवीन व्लॉगमा, तोपर्यंत बाय बाय, सी you, Ram Ram. जय खानदेश मंडळी, भेटूयात अशाच एका पुढच्या व्लॉगमा, तोपर्यंत बाय बाय.